सोहम, घरात तुझे आई-वडील दोघंही अभिनय क्षेत्रात. मात्र तू अभिनय क्षेत्र न निवडता निर्मितीकडे वळलास. हे काय म्हणजे तू तुझ्या चॉईसने केलेस काय, कसे काय?
नाही, मी एवढंच सांगेन की तुम्ही तर बाबाला एकदम खूप जवळनं ओळखता. बाबाने आयुष्यभर मला खूप फ्रीडम, खूप क्लॅरिटी दिलेली आहे की तुला जे मनात वाटते तसं तू करत जा. मी ग्रॅज्युएशन मास मीडियामध्ये केल्यानंतर मला एक फेज आलेला जेव्हा मला कळत नव्हतं मी काय करावं. तेव्हा बाबा म्हणाले की आपलं एक प्रोडक्शन हाऊस आहे, तिकडे शूटिंग सगळं सुरू असतं, तू जा सेटवर. आई मला म्हणाली. मी शूटिंगला जायला लागलो. मला ना रोजचं त्याचं एक काम करण्याची पद्धत, मास्टर कसा, क्लोज असा, क्लोज असा का, सेट डिझाईन, हे सगळं एवढं आवडायला लागलं की मी रोज स्वतःच जायला लागलो. शिफ्टच्या टायमिंगला जायचो. पण मी TCR लिहायला लागलो. म्हणजे तुमचा दोन शॉट असतात आणि दोन शॉट काय मिनिटाला सुरू झाला, काय मिनिटाला ओके झाला हे लिहायचं असतं.
कंटिन्युटी. कंटिन्यू.
कंटिन्युटी हे सगळं मी फॉलो करायला लागलो आणि मला ते खूप आवडलं. त्यानंतर लॉकडाऊन झाला. लॉकडाऊनमध्ये मी खूप सिनेमे बघितले. आम्ही रोज एक फिल्म बघायचो रोज, म्हणजे सगळे, म्हणजे डॉन, अमिताभ बच्चनच्या डॉनपासनं, वो कौन थीपासनं असे सगळे जुने जुने फिल्म्स बघितले. तेव्हा मला असं वाटलं की मी कदाचित मला हेच करायचं आयुष्यात, फक्त I should give a try, me acting करू का? हा म्हणाले, बघ तू ऑडिशन करून तुला कोणी कुठे रोल मिळत असेल तर तू कधीही करू शकतोस आणि तू केपेबल पाहिजेस. त्यानंतर नशिबाने त्या दृष्टिकोनाने स्टार प्रवाहाने मला ती अपॉर्च्युनिटी दिली. नवे लक्षमध्ये काही मालिका, नवे लक्षमध्ये मला जयसुवर्ण हा रोल करता आला, तो पण मी केला. पण समवेअर डाऊन the line मला हे कळत होतं की माझा कल किंवा मला जे काही करायचं आहे हे एंटरटेनमेंट इंडस्ट्रीतच करायचं आहे. कटू ठरलं तर मग सुरू झालं. त्याच्या मी सुरुवातीपासून प्री प्रोडक्शन सुरू केलं आणि मग जो प्रोड्युसर किंवा प्रोडक्शन सांभाळण्याचा जो प्रवास आहे तो तसा सुरू झाला.
बरं, आता तू प्रोडक्शन करतोयस तर बाबा स्वतःहून तुला काय सांगतात का, म्हणजे असं करूया, असं कर किंवा काय? कारण बाबांचं तुझ्याबद्दल खूप चांगलं मत आहे की बाबा हा प्रोडक्शन खूप मनाने तनाने आणि खूप लक्ष घालून करतोय. तर बाबा काही तुला हिंट्स किंवा काही हिट्स देतात का त्याच्यामध्ये?
नाही, अशा कामाबद्दल कधीच हिंट्स नाही दिल्या त्याने. मला एवढंच सांगितलं की जर तू एक चांगला माणूस बनून कधीही कुठेही काम करशील तर त्याच्यातनं येणारं जे आउटपुट आहे ते चांगलंच असणार आहे. तू कधीही पैसा, कधीही प्रॉफिट हे डोक्यात ठेवून कधीही काम करू नकोस. चांगलं प्रोजेक्ट, चांगलं काम, चांगल्या हेतूने काम कर, सक्सेस तुला येईलच मागे. तू पैशासाठी काम न करता मेहनतीसाठी चांगल्या मनाने काम कर, मग सक्सेस, मग जे काही त्याच्याबरोबर येणार आहे ते येईलच. तो विचार करून काम करू नको. जे मला आईने पण सांगितलेलं आहे की रोज जाताना अरे माझे आज एवढे एवढे झाले, हे झाले, हे कधी करायची गरज नसते. तू चांगल्या मनाने काम कर, स्वामी आहेतच तुला सगळं सक्सेस द्यायला.
बरं, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये तू किंवा आई किंवा बाबा काही एखादा शॉट करावा असं तुला वाटतं का?
खरं तर मला आवडेलच आईबाबांनी येऊन काहीतरी असं म्हणजे कॅमिओ येऊन करून जावा, पण त्यासाठी मला एवढंच आहे प्रोडक्शन वाईज प्रॉब्लेम की ते जरा खर्चिक आहे. तर मी ॲज अ प्रोड्युसर म्हणून विचार करतोय, मुलगा म्हणून मला खूप आवडेल ते करायला, त्यांनी यावं सेटवर, त्यांनी शॉट द्यावे, पण त्यांचा दोघांचा पर डे लक्षात घेता प्रोडक्शनसाठी त्यांनी असेच इथे येऊन छान इंटरव्ह्यू देणं हेच मला परवडणार आहे.